श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचा माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नुकताच आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा झाला. या प्रकट दिनानिमित्त महाराजांनी बऱ्याच जणांकडून बऱ्याच भरभरून सेवा त्यांनी त्यांच्याकडून करून घेतल्या. त्याचप्रमाणे बघा, आता महाराजांची पुण्यतिथी आहे तर ती आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सुद्धा आपल्याला सेवा करायच्या आहेत. पण या निमित्त कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी महाराजांची पुण्यतिथी म्हणजे जेव्हा स्वामी महाराजांनी आपलं शरीर त्यागलं आणि ते निर्गुण स्वरूपामध्ये गेले, तर जेव्हा त्यांनी आपलं शरीर त्यागलं त्यावेळेस तिथे जे सेवेकरी होते, अक्कलकोटमधले जे स्वामी भक्त होते, तर ते अक्षरशः इतकं त्यांना दुःख झालं होतं, ते इतके कावरे बावरे होऊन रडत होते. त्यावेळेस परत महाराजांना आपल्या भक्तांची म्हणजे जी परिस्थिती आहे तर ती त्यांना बघवली नव्हती. त्यामुळे परत महाराज आले आणि महाराजांनी सर्व स्वामी भक्तांना सांगितलं की हम गए नहीं, जिंदा आहे. अशी महाराज आपले महाराज सगळ्यांना, सगळ्या स्वामी भक्तांना हे वचन त्यांनी आपल्याला देऊन गेले. आज जरी स्वामी महाराज आपल्यासोबत सगुण स्वरूपामध्ये नसले तरी ते निर्गुण स्वरूपामध्ये नक्कीच आपल्या कायम सोबत आहेत. महाराजांनी म्हणजे जेवढा वर्ष वास केला अक्कलकोटमध्ये, इतर बऱ्याच ठिकाणी महाराज फिरत होते, तर महाराजांनी सगळीकडे त्यांना समाज सुधारण्याचा त्यांनी नक्कीच प्रयत्न केला आणि ठराविक काळानंतर त्यांनी आपला कार्यभाग हा थांबवला. महाराज पदोपदी आपल्याला जाणवतात की निर्गुण स्वरूपामध्ये असले तरी कायम आपल्यासोबत आहेत. तर बघा, आपल्याला महाराजांनी काय दिलं नाही, महाराजांनी आपल्याला भरपूर गोष्टी दिल्या आहेत. माझ्याकडे हे नाही ते नाही असं दुःख करण्यापेक्षा आपण जे काही दिलं आहे महाराजांनी आपल्याला त्याच्याबद्दल आपण नेहमी महाराजांचे आभार मानावेत असं मला तरी वाटतं. तर बघा, आपण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त बऱ्याच महिलांकडून स्वामींनी सेवा सुद्धा करून घेतलेल्या आहेत, ताई दादांकडून बऱ्याच सेवा करून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथी निमित्त सुद्धा आपल्याला स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. तर तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही नक्कीच स्वामींकडे तशा इच्छा मागून तुम्ही स्वा स्वामींच्या सेवेला सुरुवात करू शकतात. अगदी संकल्प करून तुम्ही स्वामींच्या सेवा करू शकतात. आणि फक्त आपल्याला स्वामींची सेवा, स्वामींनी जे काही दिलं आहे त्याच्याबद्दल आपल्याला स्वामींची सेवा आपण नक्कीच आपल्याला करायची आहे. तुम्हाला स्वामींना सांगण्याची काही गरज नाही की मला हे दुःख आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे. तर बरो जेव्हा म्हणजे योग्य वेळ येते तर त्या गोष्टी आपल्याला स्वामी नक्कीच देतात.
संकल्पाशिवाय आपल्याला आपल्या सेवा पूर्ण होत नाहीत. आता संकल्प म्हणजे काय बघा, संकल्प म्हणजे एक निश्चय असतो, एक दृढ निश्चय असतो. म्हणजे संकल्प म्हणजे आपण इच्छा मागून संकल्प करायचा असं काही नाही. म्हणजे समजा आपल्या स्वामींचे एकवीस पारायण करायचे आहेत त्यांच्या पुण्यतिथीपर्यंत, तर आपल्याला तो संकल्प करायचा आहे की महाराज मी तुमचे तुमच्या पुण्यतिथीपर्यंत एकवीस पारायण करणार आहे, किंवा महाराज मी पुण्यतिथीपर्यंत अकरा पारायण करणार आहे, सात पारायण करणार आहे, तीन करणार आहे, पाच करणार आहे, कितीही म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा. तुमच्या इच्छा, तुम्हाला तुम महाराजांकडे इच्छा मागायची असतील तर त्यासुद्धा तुम्ही नक्कीच मागू शकतात. आणि ज्यांना इच्छा मागायच्या नाहीत, फक्त स्वामींची सेवा करायची आहे, त्यांनी आपल्याला किती सेवा करायची आहे याबद्दल संकल्प करून आपल्याला सेवेला सुरुवात करायचा आहे. बऱ्याच सेवा आहेत महाराजांच्या, आपल्याला कोणतीही तुम्ही सेवा करू शकतात किंवा दोन तीन त्यातल्या तुम्ही सेवा केलं तरी चालतं. महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा आत्मा आहे. हा ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. तर बऱ्याच जणांना स्वामी चरित्र सारामृताचे बरेच अनुभव सुद्धा आलेले आहेत. ज्यांनी कोणी हे ग्रंथ वाचायला सुरुवात केलेला आहे तर त्यांचं आयुष्याचं सोनं नक्कीच झालेलं आहे, त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. त्या जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना या गोष्टी माहिती नसेल तर खरंच या ग्रंथामध्ये अत्यंत प्रभावी असा ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये खूप ताकद आहे. याच्या या ग्रंथामध्ये आपल्याला स्वामींच्या स्वामींच्या काही लीलांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. स्वामींनी तर भरपूर जेव्हा सगुण स्वरूपामध्ये होते तर त्यांनी भरपूर अशा लीला केलेल्या होत्या. त्यापैकी थोड्या ज्या लीला आहेत ते या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथामध्ये बघा एकूण एक ते एकवीस अध्याय आहेत, म्हणजे एकवीस अध्याय यामध्ये आहेत. जेव्हा एक ते एकवीस अध्याय वाचतो त्यावेळेस आपलं एक पारायण कंप्लीट होतं. तर त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही एक पारायण करू शकता, तीन करा, पाच करा, सात करा, अकरा करा, एकवीस करा, पंधरा करा, तुम्हाला जेवढे जमतील तेवढे पारायण तुम्ही नक्कीच करा. बघा तुम्ही आपण असाही संकल्प करू शकतो की महाराज मी तुमच्या पुण्यतिथीनिमित्त मला यथाशक्ती मी पारायण करेन, मला जेवढे माझ्याकडून पारायण शक्य होतील तेवढे मी पारायण नक्कीच करेन. अशा पद्धतीने संकल्प करून सुद्धा आपण करू शकतो. कारण बघा आपण संसारिक माणसं आहोत, त्यामुळे कधी आपल्याकडून सेवा होते कधी होत नाही असंही होतं. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती म्हणलं तरी चालेल, पण तुम्हाला खरंच ज्या दिवशी करू शकणार नाही त्या एखादा दिवस म्हणजे तुम्ही सेवा केली नाही तरी चालेल, पण आपला प्रयत्न नक्कीच हा असावा की आपल्याकडून रोज ही स्वामींची सेवा नक्कीच व्हायला पाहिजे. किंवा तुम्ही सारामृताचे बघा तुम्ही रोज तीन तीन अध्याय सुद्धा वाचू शकतात किंवा रोज सात सात अध्याय वाचू शकतात. आता रोज तुम्ही तीन तीन अध्याय वाचला वाचत असाल किंवा वाचायचं तुम्ही ठरवला तर तुमचं सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. तर तुम्ही पुण्यतिथीनिमित्तपर्यंत जेवढे तुमचे पारायण होतील तेवढे करू शकता. त्याचप्रमाणे बघा तुम्ही रोज सात पा अध्याय वाचू शकतात. म्हणजे सात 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 चौदा आणि एकवीस म्हणजे आपले तीन दिवसामध्ये एक पारायण होतं. तर जेवढे होतील आपले पुण्यतिथीपर्यंत तेवढे आपण पारायण नक्कीच करू शकतो. आणि ज्यांना शक्य आहे रोज एक पारायण कर करणं तर त्यांनी नक्कीच एकवीस दिवसांची सेवा नक्कीच सुरू करावी. जेव्हा केव्हा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत भेटेल तेव्हापासूनही तुम्ही सुरुवात केली पुण्यतिथीपर्यंत तर तुम्ही जेवढी होईल सेवा तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपण नक्कीच सगळेजण प्रयत्न करूया. त्याचबरोबर बघा, स्वामी समर्थांचा तारक मंत्र ही पुढची सेवा आहे. स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणजे तारणारा असा मंत्र आहे. हा अत्यंत प्रभावशाली हा मंत्र आहे. या मंत्राच्या पठणाने काय शक्य नाही, अशक्य अशा गोष्टी शक्य होतात. इतकी ताकद या स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामध्ये आहे. हा तारक मंत्राची सुद्धा सेवा आपण करू शकतो. जसं बघा, आपण रोज एक वेळेस तारक मंत्र म्हणू शकतो, तीन वेळेस म्हणा, दोन वेळेस म्हणा, पाच वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा. तसं तर बघा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्कीच अकरा वेळेस तारक मंत्र म्हणण्याची सेवा नक्कीच करा. तारक मंत्राचं तीर्थ जे असतं ते खूप प्रभावशाली आहे. हे तीर्थ आपण जर कंटिन्यू आपण पुण्यतिथीपर्यंत महाराजांचं तारक मंत्राचं तीर्थ घेतलो तर बघा तुमच्या घरामध्ये किती चमत्कारिक बदल तुमच्या घरामध्ये घडून येतील हे तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्हाला महाराज प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाहीत. इतके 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 अनुभव हे स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे आहेत. ही सुद्धा सेवा तुम्ही संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला जेवढे म्हणजे आता एकवीस दिवस करणार आहेत, एक अकरा वेळेस म्हणून, किंवा एकवीस दिवस तुम्हाला पाच वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे, एकवीस दिवस तुम्हाला तीन वेळेस म्हणायचं आहे, दोन वेळेस म्हणायचं आहे, एक वेळेस, तुम्ही असा पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि सेवेला सुरुवात करायचं. त्याचबरोबर बघा, अत्यंत सोपी आणि प्रभावी अशी सेवा कोणती असेल आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आजकाल, तर ती आहे स्वामींचं नामस्मरण. स्वामींचं नामस्मरण, नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे, तुम्ही कुठेही असाल, काहीही करत असाल, त्यावेळेस सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकतात. म्हणजे अगदी तुम्ही स्वामींच्या समोरच बसून स्वामींची सेवा करावी असं सुद्धा काही नाही. तुम्ही नामस्मरणाची सेवा करायची आहे तर आपल्याला अकरा माळी आपण जप करू शकतो महाराजांचा, पाच माळी करू शकतो, दोन माळी करा, तुम्ही एक माळी करा, जेवढा केवढा तुमच्याकडून जप होईल तेवढा नक्कीच आपल्याला करायचा आहे. नामस्मरण आपल्याला स्वामींच्या समोर बसून बघा, कमीत कमी महाराजांच्या समोर बसून आपल्याला पाच मिनिट जरी बसून आपण स्वामींचं नामस्मरण केलं तरी चालतं. त्याचबरोबर बघा, आपण चालता बोलता उठता आपली इतर जी कामं करत असतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला नामस्मरण करता येते. अत्यंत सोप्या पद्धतीची ही सेवा आहे आणि प्रत्येकाने ही सेवा नक्कीच करावी. म्हणजे फक्त पुण्यतिथी निमित्त नाही, तर जे स्वामी भक्त आहेत तर त्यांनी नेहमीच आपल्या स्वामींचं नाव नेहमीच आपल्या मुखामध्ये राहावं. नामस्मरणाची सेवा आहे तर ती आपल्याला लिखित स्वरूपामध्ये सुद्धा करता येते. म्हणजे तुम्हाला रोज तुम्ही लिखित स्वरूपामध्ये जे नामस्मरण असतं तर ते संकल्पयुक्त सुद्धा करता येतं. म्हणजे बघा, मी रोज तुम्ही एकशे आठ वेळेस तुम्ही स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही लिहू शकतात. आणि जमत नसेल रोज एकशे आठ वेळेस, तुम्ही अकरा वेळेस लिहा, एकवीस वेळेस लिहा, एकावन्न वेळेस लिहा. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही नक्कीच लिहू शकता. किंवा बघा, तुम्हाला एका एकदा जरी नाव लिहिता आलं श्री स्वामी समर्थ तर तुम्ही लिहू शकता. एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, जेवढं आपल्याला करता येईल तेवढं नक्कीच आपण सेवा करायची आहे. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. बऱ्याच ठिकाणी गुरुचरित्राचं पा सामूहिक पारायण हे केलं जातं. आता हे स्वामींच्या सेवा करताना आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तर आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर पहिले मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला शक्यतो परान्न अन्न टाळायचं आहे. परान्न दुसऱ्या व्यक्ती आहे तर माहिती नसतं आपल्याला त्या कोणत्या भावनेने अन्न बनवत आहेत, तर ते दोष आपल्याला लागतात. यासाठी परान्न अन्न हे वर्ज्य केलं जातं. त्यामुळे बघा, आपल्याला सेवा करताना आपल्याला बऱ्याच अडचणी सुद्धा म्हणजे येत असतात. जसं झोप येत असते, आळस येत असतो, सेवा करावी वाटत नाही, असे दोष आपल्याला लागतात. त्यामुळेच परान्न अन्न वर्ज्य आहे. असं तुम्हाला जेवढी सेवा करता येईल ती सेवा करा. म्हणजे यातली एखादी जरी तुम्ही सेवा केलात, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच नक्कीच ही सेवा करा. आपण कोणतीही स्वामींची सेवा करतो तर ती कधीही वाया जात नसते. तुम्ही बघा, स्वा कोणतीही सेवा करताना आपलं मन थाऱ्यावर असायला पाहिजे. आपण सारामृत वाचतो तर आपण काय वाचतो याकडे लक्ष राहिलं पाहिजे. आपण नामस्मरण करतो तर आपलं नामस्मरणाकडे लक्ष राहिलं पाहिजे. म्हणजे उगी करायची म्हणून करायची अशी सेवा करू नका. तर आपलं म्हणजे तुम्ही किती सेवा करतायत, अकरा माळी करताय, पाच माळी, याच्या याला महत्त्व नाही. तुम्ही किती मनापासून सेवा करताय, किती म्हणजे आता तुम्ही एकच माळ जपताय पण किती मनातून, फक्त मनातून ती सेवा करताय, म्हणजे फक्त तुमचं त्या सेवेकडेच लक्ष आहे, किती सेवेकडेच लक्ष आहे तर ती सेवा आपली महाराजांपर्यंत पोहोचत असते. तर उगी कितीही सेवा करताय आणि मन मात्र म्हणजे मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं होत नाही. आपलं मन सुद्धा आपल्या स्वामींच्या चरणी चरणी समर्पित असावं लागतं. त्यावेळेसच आपली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचत असते.
ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.